नांदेड शहरातील गिरिराज मंगल कार्यालय येथे 3 दिवसीय तबला व पखवाज कार्यशाळेला सुरुवात. तालयोगी शिक्षक प्रशांत गाजरे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड शहरातील श्रीनगर भागातील प्रशांत गाजरे संचलित तालयोगी तबला विद्यालयाच्या वतीने आज रविवार दिनांक 25, 26 आणि 27 मे 2025 या कालावधीमध्ये नांदेड शहरातील छत्रपती चौक परिसरातील गिरिराज मंगल कार्यालय येथे तबला व पखवाज कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. तालयोगी पद्मश्री पंडित सुरेश तळवलकर यांचे शिष्य प्रशांत गाजरे यांनी यावेळी प्रात्यक्षिक व मार्गदर्शन केले आहे. या कार्यशाळेत तबला व पखवाज वादनातील बल, निकास, रियाज, अक्षरांचा रियाज, अक्षर काढण्याची पद्धत, तिहाईचा अभ्यास, घराणेदार कायदा, रेला, पेशकर, बंदिशी, चक्रधार, तबल्यातील जातींचा अभ्यास आदी विषयांचा सखोल अभ्यास केला जात असल्याचे आज दुपारी पाहावयास मिळाले आहे. या कार्यशाळेसंदर्भात तालयोगी शिक्षक प्रशांत गाजरे यांनी आज रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान नांदेड शहरातील छत्रपती चौक परिसरातील गिरिराज मंगल कार्यालय येथे प्रसारमाध्यमांना आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत प्रशांत गाजरे.
नमस्कार, माझं नाव मी प्रशांत गाजरे. तालयोगी तबला विद्यालयातर्फे 25, 26 व 27 मे 2025 रोजी तबला व पखवाज कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. ही या या कार्यशाळेचा आयोजित करण्यामागचा जो हेतू आहे की मुलांना तबला, पखवाज किंवा भारतीय शास्त्रीय संगीत शिकण्याकडे त्यांचा कल वाढावा, ही आमची प्रामाणिक भावना आहे. आणि यामध्ये पूर्ण प्रात्यक्षिक वादनासहित ही कार्यशाळा असेल. गिरिराज मंगल कार्यालय येथे ही कार्यशाळा चालू आहे. वर्षातून एक वेळेस आम्ही याचं दरवर्षी एकदा मे मध्ये याचं आयोजन करतो आणि असा मानस आहे की वर्षातून कमीत कमी 3 वेळेस अशी कार्यशाळा व्हावी, पण पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. अतिशय चांगला प्रतिसाद आहे कार्यशाळेला. जवळजवळ एक 40 एक मुलं सध्या शिकतायत इथे आणि पूर्ण वेळ राहून इथे हे मुलं शिकणार आहेत. मेसेज हाच आहे की ही कला प्रत्येकाने शिकावी असा मेसेज आहे. कॉन्सन्ट्रेशनसाठी ही अतिशय चांगलं एक वे आहे हे होण्यासाठी आणि मुलांची यातून एक आणि ही विद्या शिकून त्यांचं म्हणजे त्यांच्या अकॅडमिक ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांना याचा खूप फायदा होतो असं माझं मत आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही शिकावी असं वाटतं.
शहरामध्ये आपली अकॅडमी देखील आहे.
हो, माझं इथे तालयोगी तबला विद्यालय म्हणून आहे. मागच्या 10 वर्षापासून मी इथे विद्यादानाचं काम करत आहे, प्रयत्न करतोय. विवेकनगर इथे माझी स्वतःची अकॅडमी आहे. ही कार्यशाळा म्हणजे त्यासाठीच केलेला प्रयत्न आहे की सर्वांनी ही विद्या शिकावी, तबला व पखवाज.
किती विद्यार्थी सहभागी?
आता सध्या या कार्यशाळेमध्ये 40 विद्यार्थ्यांचा सहभाग आहे आणि बाहेरगावून पण इथे विद्यार्थी आलेले आहेत, जालन्यावरनं आलेले आहेत, बरेच बाहेरगावून पण विद्यार्थी आलेले आहेत इथे.